पालकमंत्र्यांची परळी उठली नदी नाल्याच्या मुळावर, अशी परिस्थिती आज बीड जिल्ह्यातील परळी येथे होत आहे. यावेळी पाहतोय आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले चौक परळी येथे एक नदी आहे, नदी नाला आहे आणि यामध्ये त्या नदीवरती कन्स्ट्रक्शन चालू आहे, कॉम्प्लेक्सचे काम इथे चालू आहे आणि बाजूलाच मिलिंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे आणि या नाल्यावरती कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. बीड जिल्ह्यातील परळी येथे पालकमंत्री धनंजय मुंडे यांचे होम ग्राउंड असलेल्या परळी हा उद्योग चालू आहे. आणि जर पाहायचं जर झालं तर या ओढ्याला, नालीला जर पूर आला तर याचं पाणी या मिलिंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्येही जाऊ शकतं. बाजूलाच वस्ती आहे, या वस्तीमध्ये पाणी जाऊ शकतं. ह्या कॉम्प्लेक्सचे काम हे प्रगतीपथावर असल्याचे पाहावयास मिळते. प्राथमिक दर्शी तरी हे काम सध्या तरी स्तब्ध झाल्याचे नागरिकांकडून आपल्याला समजलेले आहे. परंतु जर ह्या नाल्यावर जर हे कॉम्प्लेक्स जर उभे राहिले आणि येणाऱ्या काळात पावसाळ्यामध्ये जर पाऊस जर आला तर याचे पाणी या मिलिंद माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊ शकते किंवा पुढे जी वस्ती आहे त्या वस्तीमध्येही जाऊ शकते. आणि जर पाहायला गेलं तर पालकमंत्री यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलंय किंवा नाही, किंवा ते या रस्त्याने कधी आलेतच का नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय समोर येतोय. कारण पालकमंत्री यांचं हे होम ग्राउंड असतानाही जर या ठिकाणी जर अतिक्रमण होत असताना त्यांचं दुर्लक्ष होत आहे किंवा त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यापर्यंत ही बातमी, या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि पाहायचं झालं तर या ठिकाणी परळीमध्ये पालकमंत्री धनंजय मुंडे यांची नगर परिषद त्यांच्या ताब्यात आहे, परंतु त्यांचं या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे. येणाऱ्या काळामध्ये जर पावसाळ्यामध्ये या नदी नाल्याला जर पूर आला तर याचा सर्वस्वी परिणाम हे सामान्य नागरिकांना भोगावे लागतील. एक प्रकारे जर पाहायला गेलं तर नदी नाल्याचे अतिक्रमण हे प्रशासनाने उठवावेत असे राज्य शासन सांगत असतानाही या ठिकाणी नदीवर हे अतिक्रमण होत आहे आणि याकडे सर्वस्वी दुर्लक्ष केल्याचे पाहावयास मिळत आहे. नगरपालिका ही पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या ताब्यात असतानाही हे अतिक्रमण होत आहे. तरीही आमच्या माध्यमातून आम्ही एवढंच सांगू शकतो पालकमंत्र्यांना की या गोष्टीकडे आपण लक्ष द्यावे आणि हे अतिक्रमण लवकरात लवकर उठवावे. अतिक्रमण आहे किंवा नाही, किंवा नाला ह्या अतिक्रमण झाले नाल्याचं, हे आम्हाला सांगा, अशी आमची इच्छा आहे. news23 मराठीसाठी गणेश शिंदे, परळी, बीड.